नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्हाला केबल दिसत आहे, केबल बघू शकता, सिक्स एम एमचा केबल आहे मित्रांनो. हा हा पूर्ण आहे सातशे फूट. तुम्हाला <clears throat> लांबी दाखवून देतो कुठून कुठपर्यंत आहे. तर हे बघू शकता, एकदम ते जे निंबाचं झाड दिसत आहे तिथपर्यंत आपला केबल गेला आहे. तिथून पण आणखी खूप दूरपर्यंत जाणार आहे केबल, जिथपर्यंत आपला लाईनचा खांब आहे तिथपर्यंत. आणि हे केबल बघू शकता, सिक्स एम एमचा आपण वापरत आहे. याच्यामध्ये हे मोटरचं सेक्शन आहे, याच्यामध्ये मोटर मोटर आहे. आता आपण मोटर खोलणार आहे, हे सेक्शन लावणार आहे, याचे पूर्ण निप्पल वगैरे लावून तुम्हाला आता दाखवते. ही पेटी बघू शकता, पेटी अशी आपण याच्यावरती फिट करून घेतली आहे. हे डी क्लॅम्प ही डी क्लॅम्प आहे, हे बघू शकता. डी क्लॅम्पवरती हे आपण पेटी पूर्णतः फिट करून घेतली आहे. हे आतमधून बघू शकता, याचे आपण कनेक्शन नाही केले आहे, आपल्याला कनेक्शन करायचे आहे. इथे येणार आहे पूर्ण आपले थ्री फेज लाईन आणि याच्यातूनच पहिले मेनमध्ये जाणार आहे, मेनमधून स्टार्टरमध्ये जाणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता तुम्हाला विहीर दाखवून देते, विहीर कुठे आहे तर. तर हे बघू शकता, ही विहीर आहे, याच्यामध्ये आपल्याला मोटर सोडायची आहे. तर हे बघू शकता, कॉपर लक्ष्मीची तीन एच पीची मोटर आहे. आपण याला कॅपॅसिटरवर पण चालू शकतो. आणि सोबत बघू शकता काय काय आलं आहे. तर हे फुटबॉल आलेला आहे, हा केबल आलेला आहे. केबल बघू शकता तुम्ही, टू पॉईंट फाईव्ह एम एमचा हा केबल आहे. आणि सोबतच याच्यासोबत दोर पण आलेला आहे मोटरसोबतच. हे बघू शकता दोर आणि हे दोन कपलिंग आहे आणि हा एच डी पी पाईप आहे. आणि सगळ्यात पहिले हे पेटी पाहून घ्या. पेटीमध्ये वरून खांब्यावरून आलेले तीन फेज आणि सरळ ह्या मेनच्या ग्रीपमध्ये गेले आहे. एक वायर इथे लागतो, दुसरा वायर मधातल्या ग्रीपमध्ये आणि तिसरा वायर या तिसऱ्या ग्रीपमध्ये. आणि जे आउटपुट राहते, आउटपुट डायरेक्ट स्टार्टरला लागणार आहे. हे बघू शकता, निळा, पिवळा आणि लाल. आणि सोबतच हे तर तुम्हाला माहीतच आहे, इथे मेनचे वायर लागते, तिन्ही पण कनेक्शन.
हे तर माहीतच असेल तुम्हाला, इथे मोटरचे वायर लागते तिन्ही पण, लाल, पिवळा आणि निळा.
हे झाली आपली पेटी तयार. तर हे बघू शकता आपली मोटर. मोटरला आपण सगळ्यात अगोदर फुटबॉल लावून घेतलेला आहे आणि सोबतच कनेक्शन पण करून घेतला आहे. हा जो पिवळा वायर दिसतोय तो मोटरसोबत आलेला आहे चार ते पाच फूट. आणि जो टू पॉईंट फाईव्ह एम एमचा आपण जास्तीचा केबल आणला होता विहिरीतून बाहेर निघण्यासाठी स्टार्टरपर्यंत, तो पण लावून घेतला आहे. आणि बघू शकता एच डी पी पाईप, याला आपण निप्पल फिट करणार आहे. निप्पल फिट करण्याचा व्हिडिओ मी काढू शकत नाही, कारण की स्वतःच निप्पल फिट पण करायचे आहे आणि सोबतच व्हिडिओ पण काढायचा आहे. हे बघू शकता कशा प्रकारे आपण चांगल्या प्रकारे निप्पल फिट करून घेतला आहे. आणि हे क्लॅम्प बघू शकता, क्लॅम्पमध्ये दोन नोटं लावून घेतल्या आणि सोबतच आपला जो पेचकस राहते पेचकसच्या सहाय्याने चांगल्या याला कसून घेतला आहे. टेफ्लॉन टेप अगोदर मारून घेतला होता. हे दुसरा साईड एच डी पी पाईपचा आउटलेट, इथून आपले स्प्रिंकलरचे पाईप समोर सुरू होणार. हे बघू शकता क्लॅम्प अशा प्रकारे फिट करून घेतले आहे चारही नटावर.
आणि सोबतच दोर पण बांधून घेणार आहे. एक साईड दोर राहणार, एक साईड पाईप आणि मधात येणार हा केबल विहिरीतून बाहेर.
जास्ती पाहतो.
अशा प्रकारे आपली मोटर फिट झाली आहे. आणि ही विहीर आहे, हे बघू शकता. विहिरीत आपण मोटर टाकली आहे. मोटर टाकण्याचा व्हिडिओ मी काढू नाही शकलो, कारण की स्वतःच व्हिडिओ काढायचा आणि स्वतःच मोटर बसवायची खूप अवघड जाते. आणि बघू शकता आपली पेटी, पेटीमध्ये एक मधातली ग्रीप काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये खूपच कमी डीम लाईट लागत होता, त्याच्यामुळे आपल्याला हे कॅपॅसिटरवरती चालवायचे आहे, कंडेन्सरवरती. तर हे बघू शकता आपलं स्टार्टर, जो मधातला जो फेज होता तो खूप डीम मारतो, त्याच्यामुळे आपण ग्रीप काढून घेतली होती. त्याच्यामध्ये एक कंडेन्सरचा वायर टाकला आहे आणि दुसरा ज्याच्यामध्ये फुल लाईट लागत होता त्याच्यामध्ये दुसरा कंडेन्सरचा एक वायर टाकला आहे. अशा झाले आपले मोटर ओके. आता ही रात्रभर मोटर चालणार आहे. तर सकाळी येऊन ही हा व्हिडिओ मी काढला होता. तर हे प्रेशर बघू शकता त्याच्या पाण्याचा. सगळ्यात अगोदर आपण याचा एअर जाऊ देणार आहे. खूप सारा एअर राहतो पाण्यामध्ये. एअर निघाला की ॲटोमॅटिक पाणी चांगलं फोर्स येणं सुरू होऊन जाते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. हे त्याचं प्रेशर बघू शकता. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल आणि जर काही प्रश्न असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करू शक कमेंट करू शकता आणि मी त्याच्यावरती तुम्हाला उत्तर म्हणून एक शॉर्ट व्हिडिओ बनवून देईल. हे बघू शकता त्याचा प्रेशर. धन्यवाद.